या देशात या अठ्ठ्याहत्तर वर्षाच्या कालखंडामध्ये जर आपल्या देशाला पंतप्रधान जर मिळाला असेल तर सर्वात बावळट पंतप्रधान आहे नरेंद्र मोदी. मित्रांनो, कष्टकरी भावा आणि बहिणींनो, देशाचा स्वतंत्राचा अठ्ठ्याहत्तरवा सुवर्ण महोत्सव थाटामाटामध्ये साजरा केला जातो, परंतु या देशातले श्रमिक आणि कष्टकरी जनता आहे, या जनता सुरक्षित नाही. तिकडे छातीवर हात ठेवून लाल किल्ल्यावरती देशाचा पंतप्रधान वल्गन करतो छप्पन इंचेचा. काय बोलतो तो? बांग्लादेश आहे, या बांग्लादेशामध्ये हिंदू धोक्यामध्ये आहे. हा पंतप्रधान आणि राष्ट्रीय स्वयंसंघ यांची अतिशय शुद्ध अशी मनोवृत्ती कशी आहे हे स्पष्ट आपल्याला दिसते. या देशात या अठ्ठ्याहत्तर वर्षाच्या कालखंडामध्ये जर आपल्या देशाला पंतप्रधान जर मिळाला असेल तर सर्वात बावळट पंतप्रधान आहे नरेंद्र मोदी. आम्ही ठामपणे सांगतो, जाहीरपणे सांगतो, आमच्याकडे ईडी आणि सीबीआय लावा. आम्ही श्रमिक आणि कष्टकरी जनतेचा आवाज सतत बुलंद आवाज उठवतो. लाज सर्व वाटली पाहिजे या मोदी शासनाला आणि मोदीला की बांगलादेशामधले जे काही हिंदू लोक आहेत ते खतरेमध्ये आहे. या दोन वर्षापूर्वी या मणिपूरमध्ये आमच्या आई बाय बापड्यांना नंगडिंड काढली त्या ठिकाणी, आज देखील हा मोदी त्या ठिकाणी पाय ठेवलेला आहे. अशा प्रकारची ही विकृत बुद्धी यांच्यामध्ये आहे. म्हणून आपण सुद्धा सावध राहण्याची आवश्यकता आहे. या देशामध्ये एका तरफा महागाई आणि बेरोजगारीला सामोरे जाताना लोकांचे हाल आणि बेहाल होत आहे. पाच किलो अन्नासाठी लोकांना रस्त्यावरती लावून दिलं आहे, लाईनीत लावलेलं आहे. आणि या देश या कॉम्रेडने सांगितले, कॉम्रेड विजय गाभणेने, की हा जो देश आहे हा दोन दोन विभागात विभागला गेला आहे. एक तडपता भारत आणि एक चमकता भारत. ही कामगार आणि कष्टकरी जनता आहे, ही जनता तडपत आहे. आणि या देशातील राष्ट्रातील सर्व संपत्ती या मुठभर लोकांच्या घशामध्ये घालण्याचे षडयंत्र या मोदी शासनाने लावले आहे. शेतकऱ्यांचा ज्यावेळी मोर्चा निघतो दिल्लीला, स्वामीनाथनांचा आयोगाची अंमलबजावणी झाली पाहिजे, शेतकऱ्यांना योग्य भाव मिळाला पाहिजे, यासाठी मोर्चा काढतात. तेव्हा चौफेर दिल्लीच्या अवतीभोवती खड्डे खोदून शेतकऱ्यांचा शेतकऱ्यांवरती अश्रुधूर सोडतात, लबराच्या गोळीने त्यांना जखम करतात. अरे मोदी, या देशाचे अन्नदाता आहेत, एका दानाचे हजार दाणे बनवतात. शहरामध्ये धान्य पिकत नाही, शेतामध्ये धान्य पिकत असते. म्हणून शेतकऱ्यांच्या मालाला योग्य भाव मिळाला पाहिजे, ही आमची आगरी भूमिका आहे लाल बावट्याची. आम्ही नक्षलवादी नाही, आम्ही या देशाचे मूळ मालक आदिवासी आहेत. या देशामध्ये आमची भूमी आहे. या देशात देशाला स्वतंत्र करण्यासाठी आमचे असंख्य आदिवासी मारले गेले आहेत, त्यांचा इतिहासामध्ये नाव नोंद आहे.
नवनवीन घडामोडी आणि ताज्या बातम्या पाहण्यासाठी जनशक्ती यूट्यूब चॅनेलला सबस्क्राईब करून बेल आयकॉनवर क्लिक करायला विसरू नका. धन्यवाद.